नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. घेण्यात आले चार मोठे निर्णय, शासन निर्णय सुद्धा निर्गमित. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते चार मोठे निर्णय घेतलेले आहेत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चार महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये पहिलं आहे एकीकृत निवृत्ती वेतन म्हणजे UPS लागू करण्याबाबत. मित्रांनो, महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील कार्यरत अधिकाऱ्यांना एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे UPS लागू करण्याकरता नवीन लेखा शीर्ष उघडण्यास मंजुरी देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत 22/12/2025 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. दुसरा आहे आश्वासित प्रगती योजनेचा लाभ. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा प्रथम लाभ मंजूर करण्याकरता सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 22/12/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. तिसरा आहे जुनी निवृत्ती वेतन योजना. <clears throat> मित्रांनो, दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात तसेच अधिसूचना निर्गमित झालेल्या तथापि दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या सरकारी अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे व जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांचे नाव, पदनाम, मूळ संवर्ग, संस्था, महाविद्यालय, विकल्प अर्ज दिनांक इत्यादी तपशील यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. आणि चौथा आहे मित्रांनो, अकार्यात्मक वेतन श्रेणी. मित्रांनो, कक्ष अधिकारी संवर्गास 4 वर्षाच्या नियमित सेवेनंतर मंजूर करण्यात येणाऱ्या अकार्यात्मक वेतन श्रेणी मंजुरीकरता अखंड सेवा ग्राह्य धरण्यास विधी व न्याय विभागामार्फत 22/12/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित मंजुरी देण्यात आलेली आहे. तर असे चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.